सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मंत्री छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची अवस्था ही रुग्णांसारखी झालेलं मला दिसते, अशी टीका विधान परिषदेच्या उपसभापती तसेच शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी छगन भुजबळांवर बोलत टीका केली आहे. छगन भुजबळ यांना नीलम गोऱ्हे यांनी घरचा आहेर दिला. उपसभापती नीलम गोऱ्हे हे आज Nashik दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी काळाराम मंदिर या ठिकाणी दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राजीनामा प्रकरणावरून विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी छगन भुजबळांना चांगलाच टोला लगावलाय. त्या म्हणाल्या, राजीनामा जिवंत असतो, कधी खिशात असतो, कधी दिलेला तर कधी न स्वीकारलेला असतो. भुजबळांचा राजीनाम्याचा विषय हा राज्यपाल, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्या अखत्यारीतला आहे, असं नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलंय. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी काळाराम मंदिरात दर्शन घेतल्यानंतर माध्यमांना त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांना त्यांनी घरचा आहेर दिला. अहमदनगर येथे आयोजित ओबीसी एल्गार सभेत छगन भुजबळ यांनी मी 2.5 महिन्यांपूर्वीच मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. त्यांच्या या राजीनाम्यासंदर्भात राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येऊ लागल्या. यावेळी नीलम गोऱ्हे यांनी देखील या संदर्भात आपलं भाष्य केलंय.
हे बघा, मी 17 तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला. मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका. मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही. आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादांनी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा आम्ही यांना दाखवत दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. मुख्यमंत्री आणि ते दोघे जण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये, तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे. काय आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका. आणि मी तब्बल 2.5 महिने जे आहे वाच्यता केली नाही. त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक तमुक हे सगळे राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे, राजीनामा दे सांगून शेवटी तर एकाने जर सांगितलं की याच्या कमरेत लात घालून याला बाहेर काढा, त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही, ती वाच्यता मी केली की कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो. मी 16 तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग 17 तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेलो आहे. अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जात आहे, नाटक आहे, अमुक आहे, तमुक आहे, रोज त्यांना काय बोलायचं ते बोलू दे.
राजीनामा जिवंत असतो का राजीनामा खिशात असतो का राजीनामा दिलेला असतो परंतु न स्वीकारलेला असतो, असे रुग्णाप्रमाणे राजीनाम्याच्या सुद्धा बऱ्याचशा अवस्था मला दिसत आहेत. तर मी असं म्हणेन की हा विषय संपूर्ण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्या अखत्यारीतला आहे. तेव्हा आपण सगळ्याच कॅबिनेटमध्ये आतमध्ये असं डोकावून पाहू नये, तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यात योग्य तो निर्णय सरकार घेईल.
मात्र मंत्री छगन भुजबळ यांची राजीनाम्यासंदर्भातील भूमिका स्पष्ट असून त्यांनी या संदर्भात स्पष्टीकरण देखील दिलंय. मात्र छगन भुजबळ यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या सरकारमधील अनेक नेते आणि मंत्र्यांनी छगन भुजबळ यांना घरचा आहेर दिल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी शुभम मुडके पाटील, Nashik.